Solapur JR news, परिवर्तनाची लाट.
भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेचे प्रदेश अध्यक्षपदी कैलास सातपुते सर यांची निवड. भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र व देश घडवण्यासाठी केंद्रीय सतर्कता आयोग, नवी दिल्ली, भारत सरकार मान्यताप्राप्त भ्रष्टाचार विरोधी आक्रोश महाराष्ट्र राज्य या संघटनेची नुकतीच बैठक पार पडली. या बैठकीत महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष म्हणून सामाजिक कार्यकर्ते, शिक्षण सम्राट श्री कैलास सातपुते सर यांची निवड एकमताने करण्यात आली. यावेळी भीमशक्ती सामाजिक संघटनेचे नागनाथ मंगळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी संस्थापक अध्यक्ष विठ्ठल मुन्नारे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी दक्षिण सोलापूरचे अध्यक्ष म्हणून सिद्धाराम बगले, शहर अध्यक्ष प्रभाकर शिंदे, उपाध्यक्ष ईश्वर आहेरे, पंढरपूर तालुका अध्यक्ष नानासा कांबळे यांची देखील निवड यावेळी करण्यात आली. यावेळी अमर शिंदे, लक्ष्मण सलगरे, रमेश कोटीवाले, राजू हनकोरे, रवी राजनीकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.